मित्रांनो नमस्कार. आज आहे दहा एप्रिल आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. कालपेक्षा आज जास्त भागामध्ये या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच मध्य प्रदेशच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार चक्राकार वाऱ्यांची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि आता लगेच दुपारनंतर याच्या याची जी स्थिती असणार आहे म्हणजेच याचा याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे हा महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान येण्याचे संकेत आहे. सोबतच यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे आणि सोबतच काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी जर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यामधील जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच अमरावतीचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच अचलपूर आहे, अकोट आहे, अकोला, कारंजा, आर्वी, वरुड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सोबतच अकोला, अमरावती, अकोट, कारंजा आणि अचलपूर या दरम्यान एक दोन ठिकाणी म्हणजेच ठिकठिकाणी आपल्याला गारपिटीचा इशारा दे देण्यात आलेला आहे आणि जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर धरणी, अकोटचा पश्चिमेकडचा परिसर, खामगावचा उत्तरेकडचा भाग या भागात देखील जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. या भागामध्ये ठिकठिकाणी गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्वेकडे जर बघितलं, पूर्वेकडे या ठिकाणी नागपूरचा आसपासचा परिसर, या ठिकाणी संसार आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली या भागामध्ये दुपारनंतर आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सोबतच गारपिटीचा इशारा देखील या भागामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पूर्वेकडचा भाग गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, शिवनी, त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड आहे, दुर्ग आहे, अंबागड चौकी आहे, कापसी, गडचिरोली, देसाईगंज, भंडारा हा जो संपूर्ण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, ताडोबा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला संध्याकाळनंतर बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग यामध्ये पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या भागात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह संध्याकाळनंतर बघायला मिळेल. सोबतच मित्रांनो, अमरावती, अचलपूर, कारंजा या यातले जर गावं सांगायचे झाले तर मूर्तिजापूर आहे, दर्यापूर आहे, अचलपूर आहे, अमरावती आहे, त्यानंतर मोझरी आहे, नेर आहे, कारंजा, दारव्याचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वाशिम, हिंगोली, पुसदचा पश्चिमेकडचा भाग, त्यानंतर मराठवाड्यामध्ये नांदेड वागला आहे, देगलूर आहे, हा जो परिसर असणार आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा आणि पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडचा भाग, यामध्ये कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, मालेगाव, धुळे, नाशिक या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. सोबतच हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सोबतच धुळे आहे, साक्री आहे, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, त्यानंतर जळगावचा आसपासचा परिसर, पा पाचोरा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळेल. सोबतच हलक्या पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच इंदापूर, पंढरपूर, वडूज, बारामती, जत आहे, सोलापूर, तुळजापूर, पेठ, धाराशिव हा जो परिसर असणार आहे या भागात आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर मित्रांनो एकंदरीत जर बघितलं तर राज्यात राज्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. सोबतच गारपिटीचा इशारा देखील बहुतांश जिल्ह्यांना या ठिकाणी असणार आहे. तर हा होता दिनांक दहा एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.